फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आत्ता ब्लॉगला सुरुवात केली आणि घरी मी एकटीच आहे बघा, घरी एकटीच आहे, मुलं नाही आहेत, काहीच नाही. आत्ता होते ते होते, पण ते पण गेले आत्ता, कारण मुलं आहेत आज किल्ल्यावर गेलेत. ते मुलं दुपारपासूनच गेले, दुपारी दोन वाजता गेले, ते अजून काय आलेले नाही आहेत. तर आता ते गेलेत त्या मुलांना आणायला. तर मुलांना आणल्याच्या नंतर मग मी बाहेर जाणार आहे त्यांच्यासोबत. तर बाहेर कुठे, तर बाहेर आज आहे भोगी आणि मी खण आणला नव्हता, काल शनिवार होता, काल शनिवारचा आणायचं नसतं, त्याच्यामुळे मग मी काल आणला नाही. मग आज रविवार आहे, तर आज म्हटलं की चला आता जाऊया आणि खण वगैरे घेऊन येते. तर साडीवरती मी बांगड्या वगैरे घेऊन आली, पण सगळं म्हणजे मला जे सामान हवं होतं तेवढं मी घेऊन आली. आता फक्त राहिलं ते खणाचं, म्हणजे उद्याचं सामान राहिलं फक्त, तर ते घेऊन चालले आता मी घ्यायला. आणि ते घेऊन आल्याच्यानंतर वगैरे पण खूप काम आहेत, कारण ते वाण तयार करायचं वगैरे वगैरे खूप काही असतं. तुम्हाला तर माहिती आहे संक्रांतीचं खूप काम असतं. तर उद्या सकाळी पण उठून खूप सगळी कामं असणार आहेत. आणि तन्मय तर निष्का आणि आरोही आली ना आता, तर मग मी लगेच त्यांच्यासोबत जाते आणि सामान वगैरे घेऊन येते. कारण काही कालच मी आणणार होते, पण आई बोलली की, म्हणजे आईला जेव्हा विचारलं तेव्हा आई बोलली की शनिवारी नसतो आणायचं, आणि तसंही शनिवारी आणलं असतं तर मग तीन दिवस झाले असते, त्याच्यामुळे म्हटलं की नको, आज संडेला मग आज घेऊन येते. तर काम वगैरे सगळं दुपारीच आवरलं, दुपारीच जाईल म्हणलं, पण हे बोलले की मी मुलांना थोडंसं खेळू दे देते, मग परत जाऊया. तर आता झालं त्यांचं खेळून वगैरे. आणि माझं पण आज मी चहा वगैरे काहीच बनवलं नाही, ते बोलले राहू दे चहा, उशीर होईल, त्याच्यामुळे मग ते पण असेच गेले बिना चहाचे. आणि मी पण आज चहा वगैरे काही घेतलेलं नाही, तर म्हटलं बघूया आता बाहेर गेल्यावर. आणि दु संध्याकाळच्या वेळी मुलं तर काही चहा घेत नाहीत. आणि कपडे इस्त्रीला द्यायचे, तर एवढे कपड्यांचं गठुडं पडलं नाही इस्त्रीला द्यायचं, पण ते अजून ते कपडे म्हणजे आले नाहीत ते घेऊन जायला कपडे, त्याच्यामुळे ते कपडे राहिले. तर ते आता आल्याच्यानंतर थोड्या वेळाने ते घेऊन जातील कपडे वगैरे. विचार केलेला आज हातावरती मेहंदी काढायचं, पण झालं असं की त्या दिवशी झालं असं की हाताला त्या दिवशी केसाला मेहंदी लावल्यामुळे हाताला पू म्हणजे पूर्ण अशी मेहंदी लागल्यासारखे झाले, त्याच्यामुळे ते मूडच गेला माझा मेहंदी लावायचा. आणि तसंही मी काय सांगू शकत नाही, ठिपक्या देणार इथे एक ठिपका आणि बोटं फक्त रंग होईल, बाकी काही मेहंदी वगैरे जास्त काढणार नाही, कारण तेवढा म्हणजे तेवढा टाईमच नाही एवढी मेहंदी हात भरून काढणं एवढा. कारण कसं होतं माहिती आहे, हात भरून मेहंदी काढायची म्हणलं एक ते दीड तास जातो आणि तेवढा टाईम माझ्याकडे नाहीच आहे आज, तर बिलकुलच नाही आहे. भले आज स्वयंपाक करायचा नाही, मी दुपारीच स्वयंपाक करून ठेवला आहे. आणि आज काही पूर्ण म्हणजे मिक्स भाजी वगैरे करायची होती ते केली, ती तीळ टाकून चप भाजी वगैरे केली, चपात्या केल्या, भाकरी नाही केल्या, कारण मुलं भात भाकरी खात नाहीत आणि त्यांच्यासाठी वेगळं आपल्यासाठी वेगळं, मग ते बरोबर नाही वाटत, म्हणून चपात्याच केल्या सगळ्यांनी, भात केला. तर सगळं जेवण आहे तसंच, त्याच्यामुळे आता काही बनवायचं नाही, आता फक्त मी सामान घेऊन येते. तर चला आता ते येतील तन्मय, आरोही आणि तनिष्का, तर मग भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. आणि त्यांच्यासोबत बाईकवर जाणार आहे मी, गाडीमध्ये नाही, बाईकवर जाणार आहे. तर मी तर तयार झाले, फक्त आता त्यांची वाट बघते आणि आलेले आहेत ते. हे बघा,
तुझ्या बरोबर हातातच नाही.
लाईट नाही जाणार.
तर बघा, तन्मय पण आली, आरोही पण आला आणि तनिष्का पण आली. आणि तर चल हात पाय धुवून ये जा.
लाईट
खेळून खेळून आलेत, खेळून खेळून.
काय?
हा नाही खेळणार का?
नाही खायचं.
मग कशाला गेला? हा चला, मला हे चल चल बोलायला जाते मी, थोड्या वेळाने भेटते. हा आता आले इथे वडाळा ब्रिजवर, सामान वगैरे घेते कारण इथं खूप गर्दी आहे, खूप असली गर्दी आहे ना विचारूच नका. हे बघा इकडे पण गर्दी आहे आणि इकडे पण गर्दी आहे. तर आता सामान घेऊन पुन्हा भेटते तुम्हाला. तर मी आता वडाळा ब्रिजवरून दादरला आले, कारण इकडे मला थोडंसं सामान घ्यायचं होतं आणि फुलं पण इकडे चांगले भेटतात. आणि आहे अजून काय काय घ्यायचं ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते, ठीक आहे. आणि मला बांगड्या पण घ्यायच्या होत्या साडीवरच्या मॅचिंग, तर मग इकडे चांगल्या भेटतात बांगड्या पण असं हव्या तशा, त्याच्यामुळे मग मी इकडे आले आता. बघूया. आणि गजरे पण घ्यायचे. इकडे गजरे चांगले आहेत, इकडे गजरे चांगले आहेत हो.
उतर, मी इथं थांबतो जागेवर.
नाही नाही, पुढं लांब जायचं परत चालत मला.
कुठे या ब्रिजकडे तर जायचंय.
मग तुम्ही कुठं थांबणार इथं?
इथं थांबणार. आज बसतो गाडी.
गर्दी दाखवू का तुम्हाला गर्दी?
तर मी सामान वगैरे घेऊन झाले आणि फुलं वगैरे पण घेतले, सगळं झालं. आता ते कुठे गेलेत काय माहित. मला म्हणलं मी इथं थांबतो, तू जाऊन सामान घेऊन येत. आता मी सामान वगैरे घेतलं, मी त्यांची वाट बघते, तर मला दिसतच नाहीत कुठंच. आहे बघा. तर आता फोन केलाय, बोललो म्हणजे बोलले येतोय मग येतो म्हणून, दिसाना पण गेलेत. भेटले हे इकडे पानं घेत होते आणि मी तिकडं उभी होती, त्याच्यामुळे हे काय मला दिसलेच नव्हते. तर भेटले जाते. इथून जायचं पुढे, जरा बांगड्या घ्यायच्या आणि मग चला. गाडी कुठं आहे? गर्दी अफाट आहे, अफाट दादरमध्ये. बापरे, मी म्हटलं आज गर्दी एवढी नसेल, मरणाची गर्दी आहे नुसती. हे बघा अजून आहेच. तर आता सगळं सामान वगैरे घेऊन झालंय आणि आम्ही चाललो आता घरी. तर पोरं घरी वाट बघतायत. अजून जेवण बन म्हणजे बनवायचं नाही, पण मुलांना जेवायला द्यायचं. चालत बाबा घरी आम्ही किती वेळ झालं बाहेर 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 सगळं सामान घेतलं, पण पण एक गोष्ट राहिली, मेहंदीचा कोन. <laughs> सगळं घेतलं, मेहंदीच राहिली जुब्बत. हा
जाऊ परत.
नको आता. थांबा थांबा थांबा, गाडी आहे पाठी. स्वामी
आता बाप.
काय आता मी घरी आले आणि येताना गणेश नगरवरून नाही, बरकत अलीवरून एक टोपी गमजा घ्यायचा होता मला, तो घेतला. आणि आता येऊन अर्धा तास झाले. तर ते आईने एक साडी घेतलेली आणि मी एक घेतलेली दिवाळीमध्ये, तर ती त्या साड्या दोन मी इस्त्री करायला टाकल्या होत्या. तर त्या साड्या घेऊन आले, आल्यावर घेऊन आले. तर म्हटलं दुकान वगैरे बंद होईल त्याच्यामुळे, तर उद्या त्या दोन्हीपैकी कुठली तरी एक साडी घालायची आहे मला, म्हणून त्या दोन्ही साड्या इस्त्री करून घेतल्या. दोन्ही साड्यावर बॅ मॅचिंग बांगड्या पण आणल्या, कानातले पण आणलेत. आता बघूया उद्या मी कुठली साडी घालेल ती. मला तर वाटतं मी काटापदराचीच घालेल, आईने घेतलेली. तर आईने घेतलेली साडी उद्या मी बहुतेक घालेल, संध्याकाळी मग ती दुसरी घालेल मी, असं करेल. आता तन्मय झोपला आहे बघा. आ असंच. तर तन्मय झोपला इकडे आणि तनिष्का आरोही खाली बसले. सामान काय काय आणलं हे मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते, कारण आता जेवायचं, भूक लागले आणि ह्यांना म्हणलं होतं काहीतरी खाऊ यावं बाहेर म्हणून पाणीपुरी वगैरे, पण हे बोलले नको मला काम आहे. आरोही कशी बघते, हे बोलले मला काम आहे, त्याच्यामुळे मग नाही खायला भेटलं. आणि गजरे पण घेतलेत मी आता उद्या लावायला म्हणून. मी कधीच गजरे लावत नाही, कधीच नाही, पण उद्या मी लावेल गजरे. मेहंदीचा कोन आणायचा राहिला, मी आता ह्यांना सांगितलं आणायला मेहंदीचं कोन. काय नाही, फक्त ठिपकेच काढायचे हातावर, पण त्यांना म्हटलं घेऊन या, तेवढेच काढते आता झोपताना. आणि जेवायचं आता तर मग तनिष्का ताट वगैरे घेऊन बसले, तर तन्मयला उठवते सगळ्यात पहिलं तर, आणि त्याच्यानंतर मग मी जेवण वगैरे करते, मग तुम्हाला भेटते. आणि साडी मी कुठली घालणार आहे हे तुम्हाला दाखवते मी. घरी म्हणजे घरी तर अगोदरच आले आणि त्याच्यानंतर मग वाणाचं सामान वगैरे सगळं तयार केलं आणि सगळं तयारी झाली आहे. आता फक्त झोपायचं आहे, सकाळी उठून आवरायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, पुरणपोळी करायची आहे, सगळं करायचं आहे. हां, उद्या तर मला पुरणपोळी खूप आवडते, त्याच्यामुळे आ करते ते जास्त आवडते त्याला. तर हे बघा ताट मी करून ठेवलंय आणि हे जे ना सामान हे बघा बघितलं, हे सगळं ना आत्ता केलंय मी, थोडा वेळ झाला.
महादेव.
तर उद्या सकाळसाठी म्हटलं सकाळी टाईम भेटत नाही आणि तसंही ते आदल्या दिवशीच करायचं असतं भोगी दिवशी, तर हे आत्ता सगळं करून ठेवलं आहे. आणि उद्या फक्त आता सकाळी उठून पूजाला वगैरे जायचं तयार होऊन, तर स्वयंपाक वगैरे करावं लागेल अगोदर.
मग किती वाजता जायचं?
हां,
किती वाजता जाणार आहे?
साडे अकरा बारा वाजता.
बोला.
हम्म, केस कापायचे राहिले तन्मयचे शेवटी. ठीक आहे.
बोला.
तर हे गावी तर हे सगळं अगोदर मी पंचपाळ ह्याच्यासाठी घेतलं नाही, कारण हे फुलपत्रे ना बरं पडतात म्हणजे ह्याच्यासाठी, नाही तर मी पंचपाळ पण भरून ठेवले. तर हे बघा हे ह्याच्यात फुलपत्रामध्ये हळदी कुंकू काढून ठेवले आणि ह्याच्यामध्ये पंचपाळामध्ये पण काढून ठेवले. पण मी हे मुद्दामच घेऊन चालले, गप ना तन्मय काय पण करू नको. तर हे मी मुद्दामच घेऊन चालले फुलपत्रामध्ये हळदी कुंकू आणि हे मंदिरामध्ये घरात ठेवायला. तर त्याच्यामुळे हे असं ताट तयार केलं. तर हे बघा हे असं ताट तयार केलं, कसं झालं मग नक्की सांगा, सगळ्यांचंच झालं असेल. ह्या ओंब्या मी अख्ख्याच ठेवल्यात अशा एक चौथ्या म्हणजे एक एक अख्ख्या अख्ख्याच ठेवल्यात. तर चला मग सकाळी लवकर उठायचं, आवरायचं, त्याच्यामुळे हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.